शिंदे गटाने भारतीय जनता पक्षावरती विश्वास ठेवून शिवसेनेचे दोन तुकडे झाले. चाळीस आमदार, तेरा खासदार भारतीय जनता पक्षाच्या आधारावरतीच एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले आणि शिवसेना ही ताब्यात मिळवली. मात्र येणारा काळ हा शिंदे गटासाठी फारच अडचणीचा आहे असं दिसून येत आहे. त्याचबरोबर शरद पवार यांना धोका देत अजितदादा पवार यांनी राष्ट्रवादी ताब्यात घेतली आणि आपणच सरकारमध्ये स्थापन झाले. विरोधी पक्षनेते थेट उपमुख्यमंत्री पदावर विराजमान झाल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या. मात्र येणारा काळ हा शिंदेगट आणि बीजेपीसाठी अत्यंत खतरनाक असू शकतो. यांचे भारतीय जनता पक्षाचे मनसुबे आता हळूहळू समोर यायला लागलेले आहेत. स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पक्ष एकच नाण्याच्या दोन बाजू आहेत. जो स्वयंसेवक संघ निर्णय घेईल तोच अंमलात आणण्याचं काम बीजेपी करत असते आणि येत्या काळामध्ये स्वयंसेवक संघाने असं ठरवलेलं आहे की लोकसभा ह्या दोघांच्या सहमतीने पार पाडून घ्यायचं, केंद्रात सरकार आणायचं, मात्र विधानसभा ह्या स्वबळावर निवडणूक लढवून नंतर युती करायची. म्हणजेच भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री बसवणे हाच एक बीजेपी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा मनसुबा असल्याचं उघड होतंय.